लोकस्वराज्य आंदोलन नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन चालू, आज सहावा दिवस. लोकस्वराज्य आंदोलन नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून एस सी आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यात यावे. आरक्षण वर्गीकरण सेवानिवृत्त माजी न्यायमूर्ती अनंत बदर समितीचा मुदत वाढवून दिलेला तात्काळ रद्द करण्यात यावा. एस सी आरक्षणाचं वर्गीकरण आचारसंहितेच्या अगोदर लागू करण्यात यावे. लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष, कामगार आघाडी महाराष्ट्र, रावसाहेब दादा पवार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर एस सी आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात यावे अशी मागणी केली.
क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय संविधान. मी रावसाहेब पवार. बंधू आणि भावांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाचा लढा गेल्या पस्तीस वर्षापासून या ठिकाणी लढत असलेल्या स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या बळावरती इथपर्यंत आलेला आहे आणि सध्या त्या अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाचा जो काही लढा आहे तो सकारात्मक अशा पद्धतीने या ठिकाणी लागू होण्याच्या परिस्थितीमध्ये असताना काही स्वार्थी पुढाऱ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचं सरकार जाणीवपूर्वक हा विषय परत एकदा आडगळीमध्ये टाकण्याचा डाव या ठिकाणी आखलेला आहे आणि म्हणून हा विषय परत एकदा मोठ्या ताकदीनं लढणे अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी रस्त्यावरची लढाई लढणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचाच एक भाग म्हणून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. या तमाम साऱ्या आंदोलनामध्ये तमाम जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवावा अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना आहे. गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी आपल्याच पक्षातील आमदाराकडून लेखी घेऊन अनुसूचित आरक्षणावर अभ्यास करण्यासाठी नेमलेली बदर समितीचा सहा महिने कालावधी वाढवून घेतलेला आहे. या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि ह्या निवडणुका आपणाला जिंकून घेता याव्यात अशा प्रकारची त्याच्या पाठीमागची भूमिका आहे आणि म्हणून त्यांनी सहा महिन्याचा कालावधी वाढवलेला आहे गरज नसताना. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी एका हिंदी वृत्तवाहिनीला आपली मुलाखत देत असताना एक फुसकी मारलेली आहे की अनुसूचित जाती आरक्षणामध्ये आम्ही लवकरच येत्या दोन तीन महिन्यामध्ये ते उपवर्गीकरण करणार आहोत. तो धागा पकडून मराठी एन डी टी व्हीवर चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या चर्चेमध्ये एन डी टी व्हीने आदरणीय आनंदराज आंबेडकर आणि माजी मंत्री लक्ष्मण ढो ढोबळे यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या प्रतिक्रिया घेत असताना किंवा देत असताना दोन्ही मान्यवरांनी अनुसूचित जाती आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर रीतसर आणि सविस्तर मांडणी न करता स्वतःचा राजकीय स्वार्थ डोळ्यासमोर ठेवून व जातीय द्वेष डोळ्यासमोर ठेवून त्याच्यामध्ये रीतसर मांडणी न केल्यामुळं या विषयाला जाणीवपूर्वक आडगळीत टाकण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झालेला आहे, ही गोष्ट लक्षात आलेली आहे. कारण लक्ष्मणराव ढोबळे हे प्राध्यापक आहेत, अभ्यासू आहेत, त्यांना ही मांडणी त्या एन डी टी व्हीवरून रीतसर मांडता आली असती. अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाची गरज का आहे यावर त्यांना सविस्तर अशा प्रकारचं मांडता आलं असतं, परंतु त्यांनी जाणीवपूर्वक तसं न मांडता स्वतःचा स्वार्थ आणि ज्या पक्षात ते काम करतात सत्ताधारी पक्षामध्ये जाणीवपूर्वक सत्ताधारी पक्षांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फायदा व्हावा हा राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून या विषयाला सविस्तर न्याय न देता चुकीच्या दिशेनं मांडणी करून एक दूषित अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न त्याच्यामधून झालेला आहे. परंतु अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण ही कुठल्या जातीच्या विरोधातली लढाई नाही, तरी बाबासाहेबांनी दिलेल्या सामाजिक न्यायाच्या तत्वाची ही लढाई आहे. या देशाला सत्तर ऐंशी वर्षे या देशामध्ये लोकशाही आहे. समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व ही भावना, ही तत्व या भारताच्या लोकशाहीने स्वीकारलेले आहेत. आणि त्याचा हेतू असा आहे की या देशातली सगळी माणसं समतेनं सम समतेनं समतावादी, आर्थिक असेल, धार्मिक असेल किंवा वैचारिक पातळीवर असेल, राजकीय पातळीवर ते समान असले पाहिजे. या तत्वाला जर न्याय मिळत नसेल तर बाबासाहेबांचं जे काही सामाजिक न्यायाचं तत्व होतं त्याला फारताळ फासल्यासारखं होऊ शकते. आणि म्हणून बाबासाहेबांच्या सामाजिक न्यायाचं तत्व अंमलात आणायचं असेल सामान्य माणसाला किंवा जे आजपर्यंत या व्यवस्थेमध्ये आजही खिचपच आहेत, ज्यांना शिक्षणाची संधी मिळाली नाही, ज्यांना नोकरीची संधी मिळाली नाही, ज्यांना रोजगाराची संधी मिळाली नाही, त्या समूहाला समपातळीवर आणण्यासाठी अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण झालं पाहिजे. ती एकट्या मातंग समाजाची किंवा बौद्ध समाजाची मागणी नाही, तर एकूण महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती त्यामध्ये आहेत आणि त्या सगळ्यांना त्यांच्या शैक्षणिक, आर्थिक आणि त्यांच्याकडे एकूण जी काही जंगम मालमत्ता आहे याचा सर्वे व्हावा आणि त्या पातळीवर त्यांना त्या त्या लोकसंख्येच्या प्रमाणात शैक्षणिक शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांची काय प्रगती झाली, नोकरीमध्ये त्यांचं किती प्रमाण आहे, हा अभ्यास करून आरक्षण मिळणं ही अत्यंत गरजेचं आहे. परंतु इथलं सरकार जाणीवपूर्वक काही पक्षात काम करणाऱ्या स्वार्थी दलालांना सोबत घेऊन हा विषय आडगळीत टाकून निवडणुका जिंकून घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला हाणून पाडण्यासाठी आम्हाला सरकारला विनंती करायची आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अगोदर अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण करा, अन्यथा तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला आमच्या दारात उभं टाकू देणार नाही, अशा प्रकारचा भूमिका लोकस्वराज्य आंदोलनाची आहे. आपण सर्वांना विनंती आहे की या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा, अशा प्रकारची आपण सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो.